नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये ऋषिकेश पोलीस स्टेशनमध्ये असतो. सौमित्र आता इन्स्पेक्टर साहेबांकडे येतो. इन्स्पेक्टर साहेब विचारतात की बोला वकील साहेब, काय सेवा करू तुमची? याच्यावरती सौमित्र आता बेलचे पेपर्स दाखवत म्हणतो की बेलचे पेपर्स घेऊन आलो आहे, आता तुम्हाला त्यांना सोडवण्यासाठी काही हरकत नाही ना? पण मात्र इन्स्पेक्टर साहेब म्हणतात की तुमचे थोरले बंधू हे जेलमधनं पळून गेले होते, त्याचं काय करायचं? त्याच्यासाठी आपल्याला कोणते पेपर लागतील? तर मग आता सौमित्र म्हणतो की ते सगळं माहिती आहे मला, मी त्याचेसुद्धा पेपर्स घेऊन आलो आहे. आणि सौमित्र सगळे डॉक्युमेंट्स, सगळे पेपर आता इन्स्पेक्टर साहेबांना दाखवतो. हे पाहता इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, कमाल आहे तुमची, तुमच्या भावाने तुमच्या वडिलांचा खून केला, त्यांचा चेहरा खराब केला, बाप लेकाच्या नात्याला कलंक लावला आणि तरीसुद्धा तुम्ही त्यांना सोडवण्यासाठी एवढी धडपड करताय. पण मला ना ही गोष्ट कुठेतरी खटकतीये. तर सौमित्रसुद्धा बोलतो, मला ना तुमचं खटकतच आहे, दादावरती फक्त हे आरोप लागलेत, तो गुन्हा अजून सिद्ध नाही झालेला, तो खून नेमकं कोणी केला किंवा ती बॉडी नानांचीच आहे का हे सिद्ध व्हायचंय आणि मी ते सिद्ध करेल. आणि जेव्हा कोर्टामध्ये निकाल लागेल ना तेव्हा तुमचं दादाबद्दलचं मत बदलेल आणि तुम्ही आता स्वतःहून सॉरी म्हणाल. तर आता त्याच्यानंतर इन्स्पेक्टर साहेब बोरकरला सांगतात की त्या ऋषिकेश रणदिवेला सोडून द्या. तर ते लगेच ऋषिकेशला सोडून देतात. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे सुमित्राच्या डोक्यामध्ये तर नानांचं एक वेगळंच फिट बसलेलं असतं आणि सुमित्रा नानांच्या रिकाम्या खुर्चीकडे पाहत त्यांना साड्या दाखवत विचारत असते की नेमकं कुठली साडी घालू, मी जानकीबरोबर देवळात जाणार आहे, सांगा ना कुठली साडी घालू. पण मात्र आता सुमित्रा वेड्यासारखं करत असते आणि जानकीला आवाज देऊन बोलवून घेते. जानकी लगेच सुमित्राच्या आवाजाने रूममध्ये येते आणि आता विचारते की देवळात जायचंय, छान साडी घालायची, नेमकं कोणती घालू? अवंतिका सुद्धा तिथे दाराशी येते आणि ती सुद्धा सगळं बोलणं ऐकत असते. त्याच्यानंतर आता सुमित्रा छान साडी काढून ठेव असं म्हणते आणि बाहेर हॉलमध्ये निघून जाते. मग त्याच्यानंतर जानकी सगळ्या साड्यांचा पसारा खाली काढते आणि त्याच्यानंतर बघू लागते की नेमकं कुठली साडी काढू आणि त्यातल्या कुठल्याही साडीची घडीसुद्धा नसते. तर मग जानकी साड्या बाहेर काढते आणि त्याची घडीसुद्धा करू लागते. मग अवंतिका आता जानकीजवळ येऊन बसते. जानकी म्हणते, अगं मी आईंसाठी साडी निवडते, देवळात जायचंय ना. आणि त्याच्यानंतर जानकी सांगू लागते, मला ना साडीवरनं आठवलं, एकदा आई आणि नाना दोघे मार्केटमध्ये साडी घ्यायला गेले होते. त्यांनी जी साडी आणली होती ना तेव्हा मला ती साडी खूप आवडली होती. आईने काय केलं माहिती का, आईने जशीच्या तशी सेम टू सेम त्याच रंगाची साडी आणली होती आणि ती साडी मला दिली आणि त्या मला म्हणाल्या की मी तुझ्या मनातलं ओळखते, मला माहिती आहे की तुला काय आवडतं काय नाही आवडत आणि म्हणूनच मी अगदी सेम माझ्यासारखी साडी तुला आणली. अवंतिका आता हसत म्हणते, तुम्ही लकी आहात वहिनी आणि कायम तुम्ही आईंची फर्स्ट प्रायोरिटीच होता आणि मला म्हणायचंय की आहात, त्यांच्या फर्स्ट प्रायोरिटी कायम नेहमी तुम्हीच आहात. जानकी आता म्हणते, हो अगदी बरोबर, मध्यंतरी जरा कठीण काळ आला होता, आईंना माझ्याबद्दल गैरसमज झाले होते, त्या माझ्यावरती चिडल्या होत्या, रागावल्या होत्या, पण जेव्हा गैरसमज दूर झाल्या तेव्हा त्याच आई माझ्यावरती किती भरभरून प्रेम करतात, अगदी माझ्यासाठी जीव ओवाळून टाकतात. अवंतिका, अगं माणसंही तीच असतात आणि नातीही तीच असतात, फक्त आपला त्याच्याबद्दलचा दृष्टिकोन बदलत असतो. तेवढ्या तिथे आता नालायक ऐश्वर्या येते. दाराआड उभं राहून जानकी अवंतिका यांच्या दोघींचंही चोरून चोरून बोलणं ऐकत असते. जानकी अवंतिकाला सांगत असते, माणसाचा मूळ स्वभाव हा कधीच बदलत नाही, फक्त गैरसमज जे होतात ना ते सिच्युएशनमुळे. हळूहळू देवाच्या कृपेने सगळं सुरळीत होईल आणि मला हेच हवंय. आता लगेच अवंतिका बोलते, वहिनी तुमच्या या आनंदाला त्या ऐश्वर्याची दृष्ट लागलीये, तिने आपल्या एवढ्या सुंदर घराची पूर्ण वाट लावून ठेवलीये. आणि मग त्याच्यानंतर ऐश्वर्यासुद्धा अवंतिकाचं हे बोलणं ऐकते. जानकी आता सांगते की अवंतिका जाऊ दे ना, आपण ना त्या ऐश्वर्याचा विषयच काढू नको, कुठलीच निगेटिव्हिटी नको, आपण सरळ सरळ तिला इग्नोर करायचं. बरं मला सांग की आईसाठी कुठली साडी निवडू? आता जानकी अवंतिका दोघीही साडी नेमकं कोणती सिलेक्ट करायची हे पाहू लागतात. आता त्याच्यानंतर त्या दोघी एक लाल रंगाची साडी सिलेक्ट करतात. अवंतिका आता म्हणते की मला खूप बरं वाटतंय की फायनली आई घराबाहेर पडतायत. पण इथेही नागिन ऐश्वर्या तर चोरून चोरून त्यांचं सर्वच बोलणं ऐकत असते. अवंतिका आता सांगते की मंदिरात जाऊन आल्यानंतर त्यांना सुद्धा बरं वाटेल, त्यांना सुद्धा थोडासा चेंज मिळेल. बरं वहिनी आता तुम्ही सुद्धा आवरायला घ्या. अवंतिका म्हणते आता तुम्ही सुद्धा आवरा, कारण दादा घरी परत येणार आहे आणि त्यांच्यासाठी तुम्ही आवरायला नको का? तर जानकी सुद्धा खुश होते आणि म्हणते की बरोबर आहे, ऋषिकेश घरी येत आहेत, अगदी मला डोक्यावरचं ओझं हलकं झाल्यासारखं झालंय, मी अगदी स्ट्रेसलेस झाले होते. आता फक्त नाना सापडू दे, सगळं ठीक होईल आणि मला खात्री आहे की नानासुद्धा लवकरच सापडणार आहेत. त्याच्यानंतर अवंतिकासुद्धा जानकीला साड्या ठेवण्यासाठी मदत करू लागते आणि त्यांनी जी सुमित्रासाठी रेड कलरची साडी सिलेक्ट केलेली असते ती साडीसुद्धा तिथेच बाजूला ठेवते आणि त्या दोघी तिकडनं निघून जातात. ऐश्वर्या तर बाजूला कोपऱ्यात उभीच असते. ऐश्वर्या लगेच आता काहीतरी कांड करायचं म्हणून इकडे रूममध्ये येते. आता ऐश्वर्या साडी हातात घेत म्हणते, हिने या म्हातारीसाठी ही साडी ठेवली आहे का? पण या साडीमध्ये ना मज्जा नाही येणार, खूपच बोर साडी आहे. पण मी अशी साडी ठेवते ना की ज्याने घरामध्ये लाल भडक भडका उडेल. त्याच्यानंतर ऐश्वर्याच्या हातातल्या पिशवीमध्ये एक पांढऱ्या कलरची साडी असते. ऐश्वर्या ती साडी बाहेर काढते आणि विचार करत म्हणू लागते की म्हातारे आता तू ही पांढरी साडी नेस, कारण की तसंही तुझा नवरा काय आता परत नाही येणार, त्याच्यामुळे ही साडी तुला खूप छान शोभून दिसेल आणि ही साडी काय मी नाही या, तुझ्या लाडक्या जानकीने तुझ्यासाठी ठेवली आहे. त्याच्यानंतर ऐश्वर्या ती पांढऱ्या कलरची साडी तिथे ठेवते आणि लाल कलरची साडी तिच्या बरोबर घेऊन जाते. इकडे पोलीस स्टेशनमध्ये ऋषिकेशला आता सुखरूप सोडवलेलं असतं. इन्स्पेक्टर साहेब आता ऋषिकेशला सांगू लागतात की कोर्टामध्ये 2 दिवसांनी केस आहे, त्याच्यामुळे मुळशी सोडून कुठेही जायचं नाही आणि मुख्य म्हणजे पळून जाऊ नका. ऋषिकेश आता सांगतो की सर काळजी नका करू, जोपर्यंत आमच्या नानांचा पत्ता लागत नाही ना तोपर्यंत मी कुठेही जाणार नाही, तुम्हाला मी फुल कोऑपरेट करेल. त्यानंतर आता इन्स्पेक्टर निघून जातात आणि ऋषिकेश आता सौमित्राला विचारतो, जानकी सांगत होती, तुझ्या काही थ्रू एअर्सला तू तिथे मुळशीमध्ये पेरून ठेवलंस, काही त्यांना विचार, पत्ता लागला का नानांचा? सौमित्र सांगतो की अजूनपर्यंत नाही, पण मात्र ते 24 तास ॲक्टिव्ह आहेत आणि नानांचा ते कसून शोध घेतात. पण मात्र ऋषिकेश म्हणत असतो, अजून किती दिवस आपण हेच बोलायचं आहे, नानांचा शोध घेता येईल, हे होईल ते होईल, बास झालं आता. आपल्या हातामध्ये असा पुरावा लागला पाहिजे की नानांपर्यंत पोहोचणं आपल्याला अगदी सोपं होईल. सौमित्र, माझं गट फिलिंग सांगते की नाना नक्कीच आहेत आणि नाना आपल्या आसपासच कुठेतरी आहेत. बहुतेक आपण नानांपर्यंत पोहोचावं, आपल्याला कळावं यासाठी नानांनी कुठला तरी क्लू सोडलाच असेल. ऋषिकेश आता म्हणतो, आणि एकदा का तो क्लू आपल्याला सापडला ना की आपले नानासुद्धा आपल्याला नक्कीच सापडतील. प्रश्न फक्त एवढाच आहे की तो क्लू कुठला आहे आणि तो कुठे असेल. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे अन्नपूर्णा ट्रस्टमध्ये एक बॉक्स द्यायचा असतो. त्याच्यामुळे अर्जुन आणि सायली तो बॉक्स त्यांच्या गाडीच्या डिक्कीमध्ये ठेवू लागतात. तेव्हा अर्जुनला नानाने तिथे लिहिलेलं दिसतं की मी नाना रणदिवे, मला सोडवा, मला मदत करा. अर्जुन हे वाचतो पण त्याला नेमकं हे काय हे समजतच नाही. सायलीसुद्धा आता ते लिहिलेलं पाहते आणि आता सायलीला प्रश्न पडतो की हे कोणी लिहिलं असेल. तर त्याच्यानंतर अर्जुन विचार करतो की नाना तर मेलेत, मग हे कोणी लिहिलं असेल? हे लिहिलंय म्हणजे याचा अर्थ नाना जिवंत आहेत आणि ते आपल्या आसपासच होते. म्हणजे सायलीला समजतं की आपण जेव्हा मधुभाऊंना आणायला गेलो होतो तेव्हा ते आपल्या गाडीच्या आसपास आले असतील किंवा ते आपल्या गाडीमध्ये लपलेसुद्धा असतील. अर्जुन म्हणत असतो, आपण गाडी पनवेलमध्ये पार्क करून गेलो होतो, म्हणजे याचा अर्थ असा की नाना पनवेलमध्येच आहेत. सायली आता म्हणू लागते, नाना आपल्याला मदत मागतायत आणि हे सगळं आपल्याला जानकीला कळवायला हवं. सायली लगेच आता इकडे जानकीला फोन लावते. जानकी फोन उचलते आणि सायली बोलू लागते की जानकी आता सगळं ठीक होईल, नाना जिवंत आहेत. हे ऐकल्यानंतर तर जानकीला खूप बरं वाटतं. जानकीला आनंद अश्रू येऊ लागतात. जानकी विचारते, सायली तुला कसं कळलं? सायली घडलेला सगळा प्रकार, त्या मेसेजच्या बाबतीत सर्व काही आता जानकीला सांगते. जानकी विचारत असते, पण नक्की मेसेज नानांनीच लिहिला असेल ना, आता कसं शोधायचं आपण? सायली बोलते की मला वाटते की ते पनवेलमध्येच आहेत, कारण जेव्हा आम्ही मधुभाऊंना घ्यायला आलो होतो ना तेव्हा आम्ही गाडी पनवेलजवळ लावली होती. जानकी म्हणते की नाना कुठे जरी असले ना तरीसुद्धा मी त्यांना शोधून काढेल आणि सायली फक्त तुझ्यामुळे नानांच्या शोधाला दिशा मिळाली आहे, तुझे आभार मी कसे मानू ना मला तेच कळत नाहीये. त्याच्यानंतर सायली म्हणते, माझे आभार ना नंतर मान, आधी ना नानासाहेबांना शोधायला घे. आता त्याच्यानंतर जानकी विचारते, पण नक्की पनवेलमध्ये कुठे? तर अर्जुन सांगतो की मी ॲड्रेस पाठवून देतो. सायली सांगत असते, जानकी जरा जपून आणि काहीही मदत लागली ना तर मला कळव. आता काहीही झालं तरी नानासाहेब सापडायलाच हवे. जानकी आता म्हणते, सापडायलाच हवे, नाना कुठे जरी असले तरीसुद्धा मी त्यांना शोधून काढेल. आणि त्या दोघी आता फोन ठेवून देतात आणि जानकी आता देवाचे आभार मानते. जानकी आता म्हणते, सगळं ठीक होईल, नाना सापडतील आणि एकदा का नाना घरी आले ना की आईंची तब्येतसुद्धा नीट होईल, ऋषिकेशवरचा खुनाचा आरोपसुद्धा दूर होईल आणि सगळा गुंता सुटेल. त्याच्यानंतर तेवढ्यात जानकीला सुमित्राचा आवाज येतो. तिच्या हातामध्ये पांढऱ्या कलरची साडी असते. जानकी लगेच हॉलमध्ये जाते. त्याच्यानंतर तिथे अवंतिका, शर्वरी सगळेच असतात.
आता सुमित्रा म्हणते की देवळात जाताना अशी कोणी पांढरी साडी घालून जातं का? जानकी आता आश्चर्याने साडीकडे पाहते आणि म्हणते, पण आई ही साडी मी तुम्हाला दिलीच नाही ना. सुमित्रा सांगते की मी तुला सांगितलं होतं ना माझ्यासाठी साडी काढ, आणि तुला माहिती आहे का अशी पांढरी साडी कधी नेसतात ते? तेवढ्यात लगेच ऐश्वर्या तिथे येते आणि ती बोलू लागते की नवरा मेल्यानंतर अशी साडी नवरा गेला की बाई नेसते. जानकी तू आईंना पांढरी साडी दिली आहेस. सारंग शरुताई बघा या जानकीचं काय चाललंय, काय बाई आहे ही. एकीकडे तू आईंची खोटी काळजी असल्याचं नाटक करतेस आणि दुसरीकडे तू आईंना नेसण्यासाठी पांढरी साडी देतेस. शर्वरी आता लगेच बोलते की जानकी वहिनी तुला लाज नाही वाटत का गं? अगं तू तिला पांढरी साडी का नेसायला दिलीस? आता हे तुला शोभतं का? तर मग जानकी आता सांगते की शर्वरी वंश मी आईला पांढरी साडी दिलीच नाहीये, मी आईंना वेगळी साडी दिली होती. जानकीचा संशय बरोबर आता ऐश्वर्यावरती वळतो. जानकी लगेच म्हणते, साडीचा रंग कसा बदलेल, कोणीतरी तो बदलला असेल, अदला बदल नक्कीच होऊ शकते. मी काढलेल्या साडीच्या जागी पांढरी साडी नक्कीच होऊ शकते, कारण मला माहिती आहे की आईंच्या कपाटामध्ये पांढरी साडी नाहीच आहे. ऐश्वर्या आता म्हणते नाहीच आहे, कारण आईच्या कपाटामध्ये मलाही माहिती आहे की पांढरी साडी नाहीये, म्हणून ही पांढरी साडी तूच आईंच्या कपाटामध्ये ठेवलीस, म्हणजे आईला त्रास होईल आणि त्यांच्या मनावरती परत परिणाम होईल, हाच प्लॅन होता ना तुझा. बघितलं ना शरुताई किती ढोंगी बाई आहे ही. एकीकडे सासूचा किती पुळका आहे, किती काळजी हे दाखवायचं आणि दुसरीकडे त्यांना असा त्रास द्यायचा, म्हणजे कसा अख्ख्या घराला त्रास देता येईल ना. माझ्यानंतर आता जानकीसुद्धा पेटून उठते आणि ती लगेच ऐश्वर्याला म्हणते की परत असं बोलली ना तर एक मुस्काटात देईन तुझ्या ठेवून. काय चाललंय ऐश्वर्या आपल्या घरात आणि तू काय वागतीयस? ऐश्वर्या असं निर्दयी नको वागू. स्वतः साडी ठेवलीस, पांढरी साडी ठेवली आणि माझ्यावरती आरोप करतीयस. ऐश्वर्या आता म्हणते ढकललंस ना परत माझ्यावर, ही ना तुझी आवडती सवय आहे, जर स्वतःवरती जर काही आलं ना तर ढकललं माझ्यावर. अवंतिका आता म्हणते ऐश्वर्या ही तुझी सवय आहे, कारण जानकी वहिनीने स्वतः आईंसाठी लाल कलरची साडी काढून ठेवली होती, कारण मी बघितलंय ते, आणि मेन म्हणजे आपल्या घरामध्येच पांढरी साडी नाहीये. ऐश्वर्या लगेच म्हणते की बोलली ही बिनपगारी वकील लगेच बोलली, तुला काही दुसरी कामं नाही आहेत का? सतत जानकीच्या पदराला धरून तिच्या मागे मागे घुटमळत राहायचं, कशाला उगाच ही नाटकं करतीयेस? तू ना एक काम कर, तू वकिली सोडून दे आणि हिची असिस्टंट हो, चांगला पगार देईल ही तुला, कारण तसेही आमचे सगळे पैसे हिच्याचकडे आहेत ना. जानकी म्हणते झाली तुझी बडबड सुरू, असंच बोलायचं असतं का गं तुला नेहमी? घरातली भांडणं उकरून काढायची, आईंना त्रास होईल असं मुद्दाम वागायचं, घरातल्या सगळ्यांना माझ्या विरोधामध्ये भडकवायचं, हेच काम आहे ना फक्त तुझं. ऐश्वर्या अगं तू अजून कुठपर्यंत जाशील, कुठेतरी थांब ना. शर्वरी लगेच बोलते की वहिनी तू कुठे थांबणार आहेस, तू सगळंच खोटं ठरवायला निघाली आहेस. नानांची बॉडी खोटी, त्या मर्डर वेपन्सवरचे सगळे ठसे खोटे, आणि आता आम्हाला सुद्धा खोटं ठरवायला निघाली आहेस. असं जर करत राहिली आणि तिला जर खोटी आशा दाखवत राहिली ना तर तिच्या मनावरचा परिणाम वाढत जाईल. आता त्याच्यानंतर शर्वरी अशी जानकीला बोलते ते पाहता ऐश्वर्याला तर खूपच आनंद होत असतो आणि तिला तर हेच हवं असतं. ऐश्वर्या खूपच टोकाचं बोलत म्हणते की आईला त्रास होतोय हे हिच्यासारख्या अनाथ बाईला काय कळणार आहे. आता जानकी चिडते आणि ऐश्वर्यावरती ओरडत म्हणते तुझी जीभ हासडून काढेल जर मला अनाथ म्हणलीस तर.
नाही आहे मी अनाथ, कळलं ना तुला? घर आहे माझं एवढं मोठं, आई आहे माझी इथे. या माझ्या आईने मला माझं माहेर पण मिळवून दिलंय. माझ्या नानांनी मला हक्काचं घर दिलंय, माझं संपूर्ण रणदिवे कुटुंब दिलंय. मला इथे माझी सगळी नाती मिळाली आहेत. जानकी स्पष्टपणे सांगते की असं काही बोलू नको. मग त्याच्यानंतर ऐश्वर्या सुमित्राच्या हातातली साडी घेते आणि जानकीला देत म्हणते, ही साडी तू ठेव आणि तसंही तुझ्या नवऱ्याला फाशी झाल्यानंतर तू ही साडी नेसून गावभर फिर. आता जानकी भयंकर चिडते आणि ऐश्वर्याचा हात पिरगाळत म्हणते, मी ना कलियुगातली सावित्री आहे. माझ्या नवऱ्याला मी मरणाच्या दारातून परत आणण्याची हिंमत ठेवते. त्याच्यामुळे तू तुझं थोबाड बंद ठेव. मी माझ्या आईंनासुद्धा वाचवेल, मी माझं घरसुद्धा वाचवेल आणि माझे नाना सापडले ते पनवेलमध्ये. हे ऐकल्यानंतर तर ऐश्वर्याला मोठा धक्काच बसतो. तिच्या पायाखालची तर पूर्ण जमीनच सरकते. त्याच्यानंतर आता अवंतिका विचारते, वहिनी तुम्हाला कसं कळलं? आता त्याच्यानंतर ऐश्वर्या सायलीचं नाव तर नाही घेत. जानकी आता सांगते, मला पक्कं कळलंय, पण जिथून कुठे कळलंय ना ती माहिती पक्की आहे. ऐश्वर्याची तर पूर्ण बोलतीच बंद झालेली असते. आता नानासुद्धा सापडतील आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खूप महिन्यापासून अडकून पडलेली केससुद्धा सुटेल, गुन्हेगारसुद्धा सापडेल आणि फाशीसुद्धा होईल. अवंतिका, तू आईंची काळजी घे, मी पनवेलला जाऊन येते आणि नानांना परत घेऊनच घरी येईल. अवंतिका म्हणते की तुम्ही एकट्याने नाही जायचं, जर तुम्ही अडकलात ना कुठे तर ही माणसं परत तुमच्यावर संशय घेतील. वहिनी मी येते तुमच्याबरोबर. आणि मग त्याच्यानंतर जानकी आता सुमित्राला सांगते, आई आम्ही येतोच, मी आणि अवंतिका आम्ही नानांना आणायला चाललोय आणि नानांना परत घेऊनच येईल. आता त्याच्यानंतर अवंतिका आणि जानकी दोघेही इकडे नानांना शोधण्यासाठी पनवेलला निघतात. ऐश्वर्या तर पूर्ण घाबरून गेलेली असते, कारण की जानकीला समजलेलं असतं की नाना पनवेलमध्ये आहेत. आता जानकी नानांची सुटका करणार हे सुद्धा तिला माहिती असतं. त्याच्यानंतर इकडे दुसरीकडे अवंतिका आणि जानकी दोघेही नानांना शोधण्यासाठी पनवेलला तर निघालेलीच असतात. पण मात्र त्याच्यानंतर इकडे दुसरीकडे ऋषिकेश जेलमधनं सुटून घरी येतो आणि त्याच्यानंतर सुमित्राची जी काही अवस्था झालेली आहे त्याच्यामुळे ऋषिकेश तर पूर्ण खचून जातो. आता सुमित्रा सांगते की तू आलास ना, एवढे दिवस कुठे होतास? आणि सुमित्रा जे काही बोलते त्याच्यामुळे ऋषिकेशला खूप वाईट वाटतं, कारण की सुमित्राची ही हालत ऋषिकेशला काय बघवत नसते. मग त्याच्यानंतर ती आतमध्ये गेल्यानंतर शर्वरी ऋषिकेशला वाटेल ते बोलते की हा नानांचा खुनी आहे, याने नानांचा आपला मर्डर केला, असं तसं बोलून शर्वरीसुद्धा तिकडनं निघून जाते. त्यानंतर मित्रांनो आपण पुढील भागामध्ये आपण बघणार आहोत. त्याच्यानंतर ऋषिकेश आणि सौमित्राला तर समजलेलं असतं की जानकी अवंतिका दोघीही पनवेलला नानांना शोधण्यासाठी गेल्या आहेत. पण मात्र त्याच्यानंतर आता ऋषिकेश सौमित्राला सांगतो, सयाजीराव जसं की मधुभाऊंना सोडवण्यासाठी महिपतला मदत करू शकतो, तसाच महिपत नानांसाठी सुद्धा सयाजीरावांना मदत करू शकतो, त्याच्यामुळे आपल्याला सावध राहायला हवं. इकडे नानांना जिथे कुठे ठेवलेलं असतं तिथे अवंतिका आणि जानकी दोघीही पोहोचलेल्या असतात, पण त्याच्या आधीच नानांना तिकडनं गायब केलेलं असतं. त्या आता कुलूप तोडून तिथे त्या रूममध्ये जातात आणि तिथे नानांचा पडलेला धागा जानकीला सापडतो.
आणि त्याच्यामुळे समजतं की नाना जिवंत खरंच आहेत आणि नानांना इथेच ठेवलं होतं. मग त्याच्यानंतर त्यांना नानांना शोधण्याचा पुढचा मार्गसुद्धा अगदी सोपा होऊन जातो. तर मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या shiv marathi या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.